देशातील पहिली CNG motorcycle लॉन्चची तयारी. 1 किलोग्राममध्ये किती किलोमीटर जाणार आणि किंमत, यावर सध्या चर्चा चालू आहे. CNG motorcycle सध्या लवकरात लवकर बाजारात येणार आहे. या गाडीला 17 इंच चाके असतील आणि दोन्ही टोकांना 80 बाय 100 ट्यूबलेस टायर असण्याची शक्यता आहे. फ्रंट डिस्क आणि रिअर ड्रम कॉम्बो कॉम्बिनेशन असणार आहे. सस्पेन्शन सेटअपमध्ये समोरच्या बाजूला टेलिस्कोपिक फॉर्क्स आणि मागील बाजूस मोनोशॉक युनिट असेल. देशातील पहिली CNG motorcycle लॉन्चची आता तयारी पूर्ण झाली आहे. येत्या जून महिन्यात ती मोटरसायकल बाजारात येणार असल्याचे कंपनीचे व्यवस्थापक संचालक राजीव बजाज यांनी म्हटले आहे. ही मोटारसायकल कंपनीकडून तयार केली गेली आहे. सीएनजीवर असणारी ही मोटारसायकल भारतीय वाहन बाजारात नवीन क्रांती घडवणार आहे, कारण पेट्रोलपेक्षा सीएनजीची किंमत अर्ध्यावर कमी असते. त्यामुळे ही गाडीच चांगलीच यशस्वी ठरणार आहे. शिवाय एकंदरीत आज जर आपण इलेक्ट्रिक बाईक्स बघितल्या तर त्या ठराविक अंतरापर्यंत चालतात आणि त्यापुढं बऱ्याचदा त्या चार्ज करता येत नाहीत आणि चार्ज करण्यासाठी जास्त वेळ थांबावं लागतं. त्यामुळं तुम्हाला कमी वेळेमध्ये प्रवास पुढचा करताना किंवा वापस येताना अडचणीचं होण्याची शक्यता आहे. याउलट CNG स्टेशनवर तुम्ही गेलात तर काही मिनिटामध्ये CNG भरलं जाईल आणि तेवढ्याच गतीनं तुम्ही परतीचा किंवा पुढचा प्रवास करू शकणार आहात. म्हणजेच इतर सगळ्या फीचरबरोबर CNG गाडी ही चार्जिंग स्टेशनपेक्षा, म्हणजे चार्जिंग करणाऱ्या गाड्यांपेक्षा अधिक सुलभ असेल, तर पेट्रोलपेक्षा सुद्धा ते अधिक स्वस्त असणार आहे. आता याबरोबरच आपण जर विचार केला तर अनेक गोष्टी याच्यामध्ये येतात. त्यातल्या खास करून बजाजकडे प्लॅटिना आणि सिटी मोटरसायकल सर्वाधिक मायलेज देणाऱ्या गाड्या आहेत. त्यापेक्षाही जास्त CNG गाडीचे मायलेज असण्याची शक्यता आहे. यामध्ये 110 सीसीचे इंजिन लावण्याची शक्यता आहे. यापूर्वी बजाज प्लॅटिना गाडीत 110 सीसी आणि CT 110X engine हे होते. हे इंजिन सिक्स स्पीड गिअरबॉक्ससोबत जोडले जाणार आहे. किती मायलेज देणारी गाडी? बजाजच्या या CNG मोटरसायकलला बायो इंधन सेटअप मिळणार आहे. या बाईकमध्ये एक डेडिकेटेड स्विच मिळण्याची शक्यता आहे. यामुळे सीएनजीवरून पेट्रोल किंवा पेट्रोलवरून सीएनजीवर स्विच करता येईल. CNG टाकी सीटच्या खाली असेल तर पेट्रोलची टाकी सामान्य स्थितीत असेल. एकूणच बजाजच्या CNG मोटरसायकलचा हा दर्जा अधिक चांगला असणार आहे. 1 किलो सीएनजीमध्ये ही बाईक 100 ते 120 किलोमीटर मायलेज देऊ शकते.
बरीच भर म्हणजे बजाज EV, ethanol, LPG आणि CNG गाड्यावर भर देत आहे. एका वर्षात सुमारे 1 ते 1.20 लाख CNG बाईक्सचे उत्पादन करणार आहेत. या गाड्याची किंमत सुमारे 1 लाख रुपये असण्याची शक्यता आहे. त्यासोबतच CNG मोटरसायकलचे उत्पादन संभाजीनगरमध्ये मधील प्लॅन्टमध्ये केले जात आहे. या गाडीला 17 इंच चाके आणि दोन्ही टोकाला 80 बाय 100 ट्यूबलेस टायर असण्याची शक्यता आहे. फ्रंट डिस्क आहे आणि इतर बाबतीमध्ये सुद्धा हिचं सस्पेन्शन सेटअप खूप चांगल्या पद्धतीनं असेल. टेलिस्कोपिक फॉर्क्स आणि मागील बाजूस मोनोशॉक युनिट असेल. त्याचे ABS आणि नॉन ABS variant दोन्ही ऑफर केले जाऊ शकतात. CNG मोटरसायकलला गिअर इंडिकेटर, गिअर मार्गदर्शन आणि ABS indicator यासारखे फीचर असणार आहेत. एकंदरीत आज बाजारात येऊ घातलेली CNG गाडी ही पेट्रोल आणि CNG या दोन्ही मिळून असल्यामुळं निश्चितपणे दूरच्या प्रवासामध्ये या गाडीचा फायदा सर्वांना सर्वाधिक होणार आहे. म्हणजे तुम्ही गाडी CNGवर चालू कराल आणि शक्यतो अडचण आलीच तर पेट्रोलचा सुद्धा वापर आहे. बघा, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? छान वाटली तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा.